साहिल जेदुरे नाशिक विजयी एक्कावन्न किलो नंतर ऐंशी किलोचे सर्व खेळाडूने तयार राहायचे मॅट सी वर ऐंशी किलो ओम म्हात्रे रायगड रेड कॉस्ट्यूम आदर्श कांबळे कोल्हापूर ब्लू कॉस्ट्यूम चला ओम मात्रे रायगड ओम मात्रे रायगड पंचावन्न पंचावन बलन पाल। तयार राहायचे आदर्श कांबळे कोल्हापूर ओम मात्रे रायगड आहे का ओम मात्रे आदर्श कांबळे एक्कावन्न किलो नंतर ऐंशी किलोच्या सर्व खेळाडूंनी तयार राहायचंय शिवम खंडागळे पुणे शहर रेड कास्टोम रोहित कराडे बीड ब्ल्यू कास्टोम प्रथमेश कुराडे सांगली रेड कास्टोम साहिल नखाते पिंपरी चिंचवड ब्ल्यू कास्टोम विशाल ठाव ठावरे सोलापूर रेड कॉस्ट्यूम अभिलेश पवार छत्रपती संभाजीनगर ब्ल्यू कॉस्ट्यूम पृथ्वीराज बोडके कोल्हापूर रेड कॉस्ट्यूम कार्तिक हकारल लातूर ब्ल्यू कास्टम तयार सर्व आय सी किलोच्या खेळाडूने तयार राहायचे पाहिवानांनी या ठिकाणी मान्य विजयभाऊ उपमहापौर छत्रपती संभाजीनगर यांना मी विनंती करतोय कृपया आपण या ठिकाणी उपस्थित सर्व पहलवान आणि वस्त्र मंडळासाठी मार्गदर्शन करावे असं आपल्याला नम्र विनंती आहे आजच्या आपल्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर मध्ये आज स्पर्धा या ठिकाणी भरवण्यात आलेली आहे खऱ्या अर्थाने या ठिकाणी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटने लयन पवार आपले सर्वांचे रेडकास्टोपाद झाला कटके साहेब विशेष या ठिकाणी ते आले, आले सर्व पदाधिकारी महाराष्ट्रातून सगळ्या कुस्तीगीर संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत मी छत्रपती संभाजीनगर मध्ये सर्वांचं मनापासून सर्वात पहिले हार्दिक हार्दिक स्वागत करतो आतुल या वर्षीचा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेने यावर्षी सर्वप्रथम या छत्रपती संभाजीनगरला दिला त्याबद्दल सर्व छत्रपती संभाजीनगर वासियाच्या वतीने महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि नक्कीच मला विश्वास आहे या ठिकाणी आमचे सर्व संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी या पदाधिकारी असतील या भारत सर्व पुणे पैलवान यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी बऱ्याच दिवसापासून त्यांचा उत्साह होता आग्रह होता आणि मला अभिमान वाटतोय की या संभाजीनगर शहरामध्ये एक चांगली स्पर्धा या ठिकाणी भरवण्यात आली आणि या स्पर्धेला आपण सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला नक्कीच मला त्या ठिकाणी विश्वास आहे आणि येणाऱ्या काळातही अशा स्पर्धा आपण या ठिकाणी भरू एवढंच या ठिकाणी आपलं अभिवादन अभिनंदन करतो आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं आमचा मान सन्मान केला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो धन्यवाद नयन पवार नाशिक मत राहायचंय खूप खूप धन्यवाद भाऊ आपण नेहमीच पैलवानांच्या पाठीशी उभे राहिलेले आहात आणि त्याच आपल्या या पाठबळामुळे हर्षीलमध्ये पुन्हा एकदा भारत माता व्यायामशाळेची निर्मिती झाली आपण स्वतः संस्थापक अध्यक्ष आहात आणि आपल्याला पैलवानांची पूर्णपणे काळजी आहे पैलवानांप्रती आपली निष्ठा आणि प्रेम आहे अतुल मोरे जालना रेड कास्ट्रूम मुरलीधर पाटील सांगली ब्ल्यू कास्ट्रूम तयार राहायचं दोघांनी या हर्षिल जे माझे पहलवान गणेश पवार वस्तात यांना दे देखील मी विनंती करतो कृपया आपण व्यासपीठावर यावो हो। या ठिकाणी कुस्ती कमिटीच्या वतीने आपला सन्मान सत्कार होतो चालू कुस्तीनंतर अविनाशील यांना विनंती करतो आपण गणेश वसादांचा सन्मान सत्कार करा गणेश पवार एक नामवंत पहिवान त्या पवार कुटुंबियामध्ये पुन्हा एकदा कुस्तीचा वसा आणि वारसा त्यांच्या मुलाच्या आणि पुतण्याच्या रूपाने पुढे घेऊन जाण्याचं काम ते करतात अभिलेश पवार स्वतःचा पुतण्या त्या ठिकाणी ते एक चांगला कुस्तीगीर म्हणून घडवत आहेत धन्यवाद आतोल मोरे रेडकासोबत चला मुरलीधर पाटील ब्ल्यू सीवर ऐंशी किलोचे पैलवान तयार राहा शिवम खंडागळे पुणे शहर रोहित कराडे बीड चालू कुस्तीनंतर श्रेय चौधरी ठाणे रेड कॉस्ट्यूम पियुष पिंपरे चंद्रपूर ब्लू कॉस्ट्यूम रोहन दुतकोंडे धाराशिव रेड कॉस्ट्यूम आदित्य ताटे कोल्हापूर ब्ल्यू कॉस्ट्युम तयार राहायचं आहे संपलेल्या गोष्टीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्यूम एश कडसे अमरावती गुणावरती विजय